लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
महिलांना आर्थिक सामाजिक ऊर्जा देण्यासाठी सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपयांची मदत मिळणार असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना महिला, शेतकरी आणि विद्यार्थी यांच्यासाठी नवनवीन योजना आणल्या आहेत. त्या अनुषंगानं या सर्वच योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यात राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे सक्रिय झाल्यात. सोनिया गांधी पॉलिटेक्निक आणि इंदिरा गांधी पॉलिटेक्निक बेलवंडी इथं दोन मदत केंद्र सुरू करणार आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे उपप्रदेशाध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी पत्रकार परिषदेमधून सांगितलं आहे.
सर्वसामान्य महिलांच्याकरता, शेतकऱ्यांच्याकरता, विद्यार्थ्यांच्याकरता आणि त्याचबरोबर युवकांच्याकरता अत्यंत महत्त्वाचे असे निर्णय सरकारने कालच्या बजेटमध्ये या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना भविष्यकाळामध्ये अडचणीच्या परिस्थितीमध्ये त्यांना दीड हजार रुपयाची मदत शासनाकडून पुढच्या महिन्यापासून या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्यांची जी काही माहिती आहे ती माहिती ताबडतोब शासनाकडे जमा करून त्यांना मदत कशी होईल अशा प्रकारे तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही उपक्रम राबवून त्या महिलांना मदत कशी होईल अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यासाठी हेल्पलाईन नंबर देऊन सर्व महिलांना कसं सहभागी करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. आषाढी वारी सुरू झालेली आहे. अनेक भाविक भक्तगण या ठिकाणी आता वारीमध्ये जात आहेत आणि पहिल्यांदा शासनाने या ठिकाणी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी श्रीगोंदा नगर मतदारसंघामधल्या जेवढ्या काही दिंड्या आहेत त्या दिंड्यांना आम्हीसुद्धा नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची मदत देण्याचं काम या निमित्तानं आम्ही करणार आहोत.
मदत केंद्रावर महिलांना अर्ज मोफत भरून दिला जाणार असून या योजनेसंदर्भात लागणारी कागदपत्र संकलनाबाबत मार्गदर्शन केलं जाईल. सरकारनं महिलांसाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला असून याचा लाभ घ्यावा असंही आवाहन राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी केलंय. तर सामाजिक जाणीवेतून यावेळी नागवडे यांनी राज्याचं आराध्य दैवत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातून जाणाऱ्या दिंड्यांना नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून पाच हजार रुपये रोख मदत केली जाईल असंही सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.